नमस्कार, एस एस खाऊवालेमध्ये सर्वांचं स्वागत आहे. थंडीच्या दिवसात अगदी स्वस्त आणि ताज्या पालेभाज्या मिळतात, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा तरी पालेभाजी बनतेच. त्यातल्या त्यात मेथीची भाजी ही हमखास असतेच, पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत मात्र वेगळी असते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पटकन होणारी मेथीची भाजीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथे मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे. भाजी निवडताना त्याचे जे कोवळे देठ असतात ते सुद्धा मी घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. मी इथे दोन ते तीन मोठे कांदे घेतलेले आहेत. मेथीच्या भाजीला जास्त कांदा वापरला तर भाजी कडू लागत नाही, तसेच भाजीला टेस्टही छान येते. कांदा टाकल्यानंतर कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा मऊ झाला की यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. मी इथे जास्त तिखटवाली मिरची वापरलेली आहे. तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल तर तुम्ही कमी तिखटवाली जी मिरची असते ती वापरली तरी चालेल. कांद्याबरोबर मिरचीही तेलावर परतून घ्यायची. कांदा व मिरची परतून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकताना थोडं कमीच मीठ टाकायचं आहे, कारण पालेभाजी शिजल्यानंतर ती कमी होते. आपण जर कच्च्या भाजीच्या अंदाजाने मीठ टाकलं तर भाजी खारट होऊ शकते. त्यामुळे अगोदर जर मीठ टाकणार असाल तर थोडं कमीच मीठ टाकायचं आहे, नाहीतर मग भाजी थोडी शिजल्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. कांदा व मिरची परतून झाल्यानंतर यामध्ये मेथीची भाजी टाकून घेणार आहोत. या ठिकाणी मी सर्व मेथीची भाजी टाकून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, पातेलं पूर्ण भरून गेलेलं आहे. भाजी टाकून झाल्यानंतर तेलावर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. या भाजीला कोणतीही जास्तीची तयारी करावी लागत नाही किंवा कोणतेही मसाले वापरण्याची गरज लागत नाही. भाजी आपण जसजशी परतणार तसतशी कमी होत जाते. पाहू शकता तुम्ही, पातेला भरून भाजी होती आणि परतल्यानंतर कमी झालेली आहे. तेलावर भाजी छान परतून घ्यायची आहे आणि नंतर झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटे भाजीला वाफ दिल्यानंतर झाकण काढून भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पाहू शकता भाजीला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला वेगळं पाणी टाकायची गरज पडत नाही. ह्या पाण्यामध्येच भाजी व्यवस्थित शिजते. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. मी इथे एक वाटी शेंगदाणे भाजून त्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर शेंगदाणे आवडत नसतील तर नाही टाकले तरीही चालेल.
आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजत असताना मध्ये मध्ये झाकण काढून परतून घ्यायची आहे, कारण आपण शेंगदाणे वापरले असल्यामुळे शेंगदाणे खाली लागून भाजी जळू शकते, म्हणून मध्ये मध्ये भाजी परतत राहावी. अशा प्रकारे अगदी दहा ते पंधरा मिनिटात मेथीची भाजी बनवून तयार होते आणि चवीलाही छान लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.